आम्ही एकतर नेव्हीला दूध पुरवठा करतो, पुण्यातल्या अनेक नामवंत कंपन्यांना दूध पुरवठा करतो, पण आमचं दूध नाकारण्याची हिंमत कुणाची अजूनपर्यंत झाली नव्हती. कारण तिनं
म्हणजे जे सरकारी कंत्राटामध्ये आपल्याला अनेकदा पाहायला मिळतं की कंत्राट कुणाला द्यायचंय हे आधी माहिती असतं आणि त्यानुसार मग नियम आणि अटी बनवल्या जातात.
हां हां नियम अटी करतात, हां त्या पद्धतीनं केलं गेलं. हे सुनील जवर म्हणजे दुसरे तिसरे कोण नव्हे, जळगावातला जो गाजलेला रायसोनी पतसंस्थेचा घोटाळा आहे त्या घोटाळ्यामध्ये जवळजवळ दहा बारा महिने तुरुंगवास तुरुंगात जाऊन आलेले हे ग्रस्त आहेत.
हो, अमिताभ गुप्ता त्या पदावरती असताना ज्या व्यक्तीवरती ते चार्जशीट दाखल करतात त्याच व्यक्तीला नंतर त्यांच्याच कार्यकाळामध्ये जेलचं कॉन्ट्रॅक्ट.
यांनी बदल्यांचा डा बाजार मांडलेला होता. यांनी कैद्यांना जे काही त्यांचे नातेवाईक भेटतात त्या नातेवाईकाच्या भेटीमध्ये सुद्धा यांनी पैसा खाल्लेला आहे.
भ्रष्टाचाराच्या कहाण्या किती सुरस असतात आणि त्याच्यामध्ये किती वेगवेगळ्या पातळीवरती कनेक्शन गुंतलेलं असतं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर राज्यातल्या तुरुंग घोटाळ्याचा अभ्यास जो आहे तो खूप सखोलपणे केला पाहिजे आणि त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आत्ता ज्या समोर येत आहेत त्या खूप धक्कादायक आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर म्हणजे आपण एरवी ऐकायचो की खंडणी वसूल कोणाकडनं केली जाते तर बिल्डरकडनं किंवा इतर व्यावसायिकांकडनं, पण आता जेलचं कुरण सुद्धा भ्रष्टाचाराचं कुरण बनलेलं आहे आणि तिथं सुद्धा भ्रष्टाचाराच्या संधी ज्या आहेत त्या शोधल्या जात आहेत. हे किती धक्कादायक आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर जालिंदर सुपेकर यांचं नाव चर्चेत आलं. या आत्महत्येच्या प्रकरणासोबत सुपेकरांच्या वेगवेगळ्या कारनाम्यांची चर्चा होऊ लागली आणि त्याच्यामध्ये या तुरुंग घोटाळ्याची चर्चा जी आहे ती पुन्हा उजेडात आली. खरं तर या संदर्भात मार्च महिन्यामध्येच मागच्या राजू शेट्टींनी आरोप केलेले होते, पत्रकार परिषद घेतलेली होती, चौकशीची मागणी केलेली होती, पण त्याची नंतर फारशी चर्चा झालेली नव्हती. आता पुन्हा या निमित्तानं ही चर्चा जी आहे ती होती आहे. आता लक्षात घ्या की जालिंदर सुपेकर यांच्यावरती कारवाई काय झालेली आहे तर त्यांची पदावनती करण्यात आलेली आहे. त्यांना रिमांड दुसऱ्या खात्यामध्ये होमगार्डमध्ये आता शिफ्ट करण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडनं जेलचा कारभार जो आहे तो काढून घेण्यात आलेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की ज्या तुरुंग घोटाळ्याच्या संदर्भात आरोप होत आहेत त्या तुरुंग घोटाळ्याचं नेमकं पुढे काय होणार? या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळालं त्यांचं पुढं नेमकं काय होणार? ते कॉन्ट्रॅक्ट रद्द होणं ही तर खरी पहिली गोष्ट असली पाहिजे जर तुम्हाला त्याच्या संदर्भात काही कारवाई करायची असेल तर, पण ती होताना दिसत नाहीये. आणि याच्यामध्ये सगळे पॉलिटिकल बड्या अधिकाऱ्यांचे कनेक्शन ज्या पद्धतीनं गुंतलेले आहेत ती सगळीच कहाणी खूप सुरस आहे. आणि म्हणून या संदर्भात आपण थेट स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्यासोबत बोलणार आहोत. सर, सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणजे या तुरुंग घोटाळ्याशी तुमचा संबंध नेमका कधी कसा आला, यातल्या भ्रष्टाचाराकडे तुमची नजर कधी गेली?
योगायोगानं माझा याच्यामध्ये हे प्रवेश झाला. ह्याचं कारण जेल प्रशासनानं जेव्हा वेगवेगळ्या वस्तूच्या खरेदीसाठी टेंडर काढले गेलेले होते त्यावेळी दुधाच्या संदर्भामध्ये आम्हाला थोडासा इंटरेस्ट होता. कारण तुम्हाला माहिती आहे की आम्ही शेतकऱ्यांची एक स्वाभिमानी दूध कंपनी स्थापन केलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आमच्या दुधाचं आणि बाय प्रोडक्टचं वितरण होत असतं. मला असं वाटलं की आपण एवढं अमूल गोकुळसारख्या चांगल्या नामवंत संस्थांच्याबरोबर स्पर्धा करून शेतकऱ्यांना त्यांच्यापेक्षा जास्त दुधाचा भाव देऊन आपण स्पर्धा करतो, तर जेलच्या कैद्यांच्यापर्यंत आपलं दूध गेलं पाहिजे या उद्देशानं आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि टेंडर भरला.
बर,
परंतु ते टेंडर फेटाळलं गेल्यानंतर का फेटाळलं गेलं म्हणजे थोडंसं आम्हाला ते इन्सल्टिंग वाटलं. कारण आत्तापर्यंत आम्ही एकतर नेव्हीला दूध पुरवठा करतो, अनेक ठिकाणी दूध पुरवठा करतो, अनेक पुण्यातल्या अनेक नामवंत कंपन्यांना दूध पुरवठा करतो, पण आमचं दूध नाकारण्याची हिंमत कुणाची अजूनपर्यंत झाली नव्हती.
बरोबर, हां हां.
कारण झाली नव्हती म्हणजे दूध एवढा गुणवत्ताच आम्ही सांभाळलेली आहे. आणि मग आपलं दूध फेटाळलं कसं जातं याचा शोध घेता घेता मग मला हा सगळा खजिना हाताला लागला.
पण जो आरोप तुम्ही करताय की पाचशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोप तुम्ही करताय, आता ते दुसरीकडनं स्पष्टीकरण असं पण येतं, यातले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते असं म्हणतात की मुळात खरेदीच एवढी नव्हती तर मग एवढा घोटाळा कसा होईल वगैरे, तर नेमकं काय आहे याचं सत्य?
याचं असं आहे की यापूर्वी जेलमध्ये जी खरेदी केली जाते ती ती विभागीय पातळीवर छोटे मोठे पुरवठादार जेलला कुणी दूध पुरवायचं, कुणी भाजीपाला पुरवायचं, कुणी डाळ पुरवायचं, कुणी तांदूळ पुरवायचं, कुणी स्टेशनरी पुरवायचं, अशा पद्धतीचे छोटे छोटे पुरवठादारक होते. अमिताभ गुप्ता ज्यावेळी ह्या तुरुंग प्रशासनाचे डी जी झाले त्यावेळी त्यांच्या सुपीक डोक्यातून एक अशी कल्पना आली की संपूर्ण राज्यातली खरेदी ही सेंट्रलाइज करायची, एकाच ठिकाणी आणायची आणि त्याचं त्याचे रेट निश्चित करायचे आणि ते एन सी एफच्या माध्यमातून खरेदी त्याचे रेट निश्चित करायचं, असं काहीतरी त्यांच्या डोक्यात आलं. आणि ते दर निश्चित करत असताना त्यांनी काही अशा पद्धतीनं आपले पित्ते पित्त्यांना असे बीड करायला लावले की जेणेकरून ते एन सी एफचे रेटच जास्त व्हावेत, अशा पद्धतीनं पहिल्यांदा प्लॅनिंग केलं.
बर,
त्याच्यानंतर जेव्हा टेंडर प्रत्यक्षामध्ये निघाले त्यावेळी किमान शंभर कोटीची उलाढाल असणारा आणि जवळजवळ चाळीस कोटी एवढे त्याची वर्थ असणारा तोच ठेकेदार याला पात्र ठरेल अशा पद्धतीनं.
पात्र ठरेल. म्हणजे जे सरकारी कंत्राटामध्ये आपल्याला अनेकदा पाहायला मिळतं की कंत्राट कुणाला द्यायचंय हे आधी माहिती असतं आणि त्यानुसार मग नियम आणि अटी बनवल्या जातात.
हां हां नियम अटी करता, हां त्या पद्धतीनं केलं गेलं.
हां,
आणि मग हे कुणी दूध डाळ पुरवठे छोटे मोठे व्यापारी हे सगळे आपाप बाजूला गेले आणि स्पर्धा त्यातली सगळी संपवून टाकली. झवर जे म्हणतात की शंभर कोटीचंच हे आहे, असे शंभर कोटी पुरवणारे तीन चार लोकांनी एकत्रित करून जवळजवळ पाचशे कोटीपेक्षा जास्त माल त्यांनी जेलला पुरवलेला आहे आणि त्यांनीच ठरवलेले त्यांच्या साखळीतले वेगवेगळ्या त्या अशा लोकांच्याकडे अनेक कंपन्या असतात, तुम्हाला माहिती आहे.
हो
बरं, हे लोक ब्लॅकलिस्टेड आहेत. महिला बाल कल्याण विभागाकडं जे काही साहित्यिक पुरवठा केला जातो त्याच्यामध्ये त्या विभागाला ब्लॅकलिस्ट टाकलेले ह्या कंपन्या आहेत, तरीसुद्धा जेल प्रशासनाने त्याच्याकडे कानाडोळा केला आणि त्यांचा माल खरेदी केला. कालच मी एक्सवर एक मुंदडा नावाच्या एका व्याप पुरवठादाराने एक ट्विट केलेलं आहे, त्याच्यामध्ये वाचलं त्या मुंदडाचं हे टेंडर, त्याची टेंडर व्हॅल्यू आणि यांची जर बघितलं तर तीस टक्क्याचा फरक आहे. म्हणजे तीस टक्के यांच्यापेक्षा बिलोनं भरलेलं असताना त्याचं टेंडर का नाकारलं गेलं? त्यानं स्पष्ट यादी दिला त्यानं, म्हणजे तक्ताच दिलेला आहे त्यानं की मी कोणती वस्तू मी केवढ्याला द्यायला तयार होतो, यांनी केवढ्याला निश्चित केली.
बरोबर. हम्म. बरोबर.
आणि हे असताना त्याचं त्याचं टेंडर फेटाळ गेलं. याचं कारण असं की त्यांना सा त्याचं माल निकृष्ट दर्जाचा आहे किंवा ते याच्यामध्ये फेल गेला, टेस्टिंगमध्ये फेल गेला.
हम्म. बर.
पण माझा प्रश्न असा आहे की तो जर त्याचा माल निकृष्ट दर्जाचा होता आणि त्याच्याकडं तुम्ही जर का अशा पद्धतीनं त्या त्याला फेल केलेला असेल, एकतर फूड अँड ड्रग्जवाले म्हणतात की आम्ही जेलचा आम्ही त्यांच्याकडे चौकशी केली की आम्ही जेल जेल प्रशासनानं आमच्याकडे कधीही या खाद्यवस्तू तपासणा केले तपासणीत पाठवलेलं नाही, मग ह्यांच्याकडे रिपोर्ट कुठला आला?
हम्म. विचारणा केली नाही. बरोबर बरोबर. नाही, हा मुद्दा महत्त्वाचा आहे, पण त्याच्या आधी प्रेक्षकांना थोडं हे कळलं पाहिजे की ज्या व्यक्तीला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं, सुनील झंवर, यांची बॅकग्राऊंड नेमकी काय आहे, कारण या सगळ्या ह्याच्यामध्ये जी गुंतागुंत आहे त्याच्यामध्ये हे पण कळलं पाहिजे की ह्या ज्या कॉन्ट्रॅक्टची आपण इतकी चर्चा करतोय ते ज्या व्यक्तीला मिळालं ते नेमके कोण आहेत.
हे सुनील झंवर बेळगावचे जळगावचे व्यापारी आहेत आणि यांचं मी मार्चमध्ये जे पुण्यात पत्रकार परिषद झाली त्यावेळी त्यांचं नाव घेऊन मी आरोप केलेला होता.
बर. हम्म.
त्यानंतर त्यांनी मला तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा का लावू नये म्हणून एक नोटीसही पाठवली.
बर. हां.
मी त्यांना ते दावा कधी लावतात त्याची वाटच बघतोय, परंतु मला माहिती आहे की त्यांची काही हिंमत आबरू नुकसानीचा दावा लावण्याची होणार नाही.
हां. बर.
हे सुनील झंवर म्हणजे दुसरे तिसरे कोण नव्हे, जळगावातला जो गाजलेला रायसोनी पतसंस्थेचा घोटाळा आहे त्या घोटाळ्यामध्ये जवळजवळ दहा बारा महिने तुरुंगवास तुरुंगात जाऊन आलेले हे ग्रस्त आहेत.
हो.
एक मोठा पतसंस्थेचा घोटाळा केला, आता जेलचा घोटाळा करायला निघालेले आहेत. ह्याच माणसांना कसे काही ठेके मिळतात हा खरा प्रश्न आहे.
म्हणजे जो व्यक्ती या पतसंस्थेच्या घोटाळ्यामध्ये स्वतः जेलमध्ये जाऊन आलेला आहे आणि ज्यांना खरं तर जामीन जो आहे तो स्थानिक कोर्टानं, हायकोर्टानं नाकारलेला होता आणि सुप्रीम कोर्टानं कोविडच्या कारणामुळं त्यांना जामीन दिलेला होता, मेरिटवरती नव्हता, तो व्यक्ती जेलच्या बाहेर येतो आणि त्याच व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते बारा तेरा महिन्यामध्ये मिळतं आणि जेलचंच मिळतं.
दिलेलं होतं आणि जेलचंच मिळतं.
हे म्हणजे खूप म्हणजे बहुतेक त्यांच्यासाठी जेलमध्ये गेल्यानंतर एक ऑपॉर्च्युनिटी तयार झाली, त्यांना कळलं की.
<laughs> तयार झाली असं असं आहे ते.
इथं आपल्याला संधी आहे.
हो, शंभर टक्के तसंच आहे ते. आणि अशा पद्धतीने यांनी केली. अहो त्यांनी गरज नसताना या लोकांनी वॉशिंग मशीन, म्हणजे वॉशिंग मशीन किती लागतात ह्याला काही मर्यादा, चौतीस पस्तीसच्या संख्येत खरेदी करायचं आणि मार्केटमध्ये एक वॉशिंग मशीन खरेदी करायला करायचं झालं तर आम्ही कोटेशन घेतलेले आहेत, तर त्याच्यापेक्षा सहा सात लाख रुपये जादा किंमत.
हम्म.
त्याच्यानंतर तीच गोष्ट बाकीच्या ज्या काही छोट्या छोट्या जनरेटर जनरेटरमध्ये ते तीच अवस्था.
हम्म.
आणि जनरे कैद्यांच्या जीविताला धोका होऊ नये म्हणून प्रत्येक जेलला जनरेटर द्यायची ही यांची संकल्पना होती. आणि त्या जनरेटर खरेदीमध्ये घोटाळा, म्हणजे अगदी महिंद्रा कंपनीचे त्यांनी पुरवलेलं दाखवलं, पण आम्ही महिंद्राचेच कोटेशन एक सिंगल जनरेटर खरेदी केल्यानंतर किती किंमत लागते आणि हे जर बल्कमध्ये खरेदी करत असताना त्याच्यापेक्षा जास्त कसं काय होऊ शकतं?
पण ज्यावेळी हे वादग्रस्त कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं त्यावेळी ते दिलं गेलं अमिताभ गुप्तांच्या कार्यकाळामध्ये आणि या पतसंस्थेचा जो घोटाळा झाला त्याचा तपास सुद्धा त्यांच्याच, म्हणजे त्यांनी चार्जशीट जी आहे ती त्यांच्याच कार्यकाळात दाखल झालेली होती.
हो, त्यांच्या काळात, हो त्यांच्याच कार्यकाळात दाखल झाले होते.
मग म्हणजे अमिताभ गुप्ता त्या पदावरती असताना ज्या व्यक्तीवरती ते चार्जशीट दाखल करतात त्याच व्यक्तीला नंतर त्यांच्याच कार्यकाळामध्ये जेलचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं, ह्याच्यामध्ये काही तुम्हाला संबंध दिसतोय?
आहे ना, असणार, शंभर टक्के असणार, म्हणजे मला खात्री नाही, परंतु बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्यावर गुन्हा दाखल करायचा आणि मग तो जवळ आला की मग तोडपाणी करायचं.
हम्म. हां. बर.
त्या पद्धतीनं ज्यावेळी ते गुन्हा दाखल झाला, सगळं झालं, परंतु जेलमध्ये गेल्यानंतर मग थोडंसं बोलाचाली झालेली असणारच, किंवा दरम्यानच्या काळामध्ये सरकार बदललेलं होतं.
हम्म.
कारण ही ज्यावेळी तुरुंगात जवळ गेले त्यावेळी महाविकासचं सरकार होतं. तो हे टेंडर जेलचं फायनल झालं त्यावेळी, हां हो असंही ऐकलंय मी, कारण खडसे साहेब, हां खडसे साहेब तसं म्हणतात तसं.
ते गिरीश महाजनांचे निकटवर्तीय पण आहेत. बरेचसे खडस खडसेंनी पण आरोप केले जमिनीचे.
आता कदाचित ते विधान परिषदेमध्ये काढतील ते, मी त्यांना काही माहिती पुरवलेली आहे आणि अधिकची माहिती त्या भागातली असल्यामुळे ते काढतील.
बर
परंतु कारण जळगाव एका टोकाला आणि कोल्हापूर दुसऱ्या टोकाला, त्यामुळं जळगावातलं तिथलं स्थानिक राजकारण काय आहे किंवा तिथली परिस्थिती काय आहे एवढं मला माहिती नाही, परंतु शंभर टक्के या झंवरच्या पाठीमागे कोणीतरी असल्याशिवाय हे असं होणार नाही.
बर. पण आता पुढं नेमकं काय व्हायला पाहिजे? म्हणजे जालिंदर सुपेकर यांच्यावरती या वैष्णवीच्या प्रकरणानंतर त्यांचं नाव समोर आलं, कनेक्शन समोर आले, बाकीच्या सगळ्या गोष्टींची चर्चा होतीये की त्यांनी कशा पद्धतीने ते पिस्तूल परवाने दिले होते वगैरे वगैरे. तुरुंग घोटाळ्याची जर चर्चा होतीये तर त्याच्यामध्ये पुढचं पाऊल नेमकं काय अपेक्षित आहे? का नुसतंच म्हणजे त्यांची बदली झाली म्हणजे सगळं संपलं का?
नाही नाही मी समाधानी नाही त्याच्यामध्ये. नंबर एक एक तर मला त्या अमिताभ गुप्ता, जालंधर सुपेकर, तर झंवर यांच्याशी काही देणं घेणं नाही.
हम्म.
मुद्दा आहे तो अशा पद्धतीनं कैद्या कैद्यांना जे काय सदा पुरवला जातो, शेवटी संविधानाच्या माध्यमातून कोर्टानं कैदी असले तरी, ते गुन्हेगार असले तरी सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं किंवा किमान त्यांचा जीव जगेल अशा पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे, हे याचा विचार करूनच त्यांना कशा पद्धतीचं जेवण द्यायला पाहिजे याचे काही मार्गदर्शक सूत्र कोर्टानं घालून दिलेले आहेत. आणि तसं असताना या कैद्यांच्या जेवणाशी किंवा त्यांच्या आरोग्याशी खेळण्याचा अधिकार ह्या लोकांना कुणी दिला? मग ते सुपेकर असोत, गुप्ता असोत किंवा झंवर असोत. आणि त्यामुळं शेवटी आपला कायदासुद्धा काय सांगतो, गुन्हेगार असला तरी सुद्धा त्याला क्रूरपणानं त्याच्याशी वागणूक करू नये असं कायदा सांगतो. मग असं असताना या लोकांनी जे काही केलेलं आहे ते त्याची त्यांना शिक्षा मिळाली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळं नंबर एक हा ठेका पूर्णपणे रद्द झाला पाहिजे. ठेका रद्द करण्यामध्ये फक्त मला रस नाही, ज्यांनी ह्या सगळ्या भानगडी केल्या त्यांची सखोल चौकशी करून ते यापूर्वी कुठल्या खात्यामध्ये होते, तिथं काय काय दिवे लावलेत त्याची चौकशी झाली पाहिजे.
जालिंदर सुपेकर आणि अमिताभ गुप्ता.
हां, अमिताभ गुप्ता आणि त्यांच्याबरोबर खाली असतील, कारण यांनी बदल्यांचा डा बाजार मांडलेला होता. यांनी कैद्यांना जे काही त्यांचे नातेवाईक भेटतात त्या नातेवाईकाच्या भेटीमध्ये सुद्धा यांनी पैसा खाल्लेला आहे. म्हणजे महिन्यातून एकदा समजा नियमानुसार भेटता येत असेल तर दुसऱ्यांदा भेटायचं असेल तर त्याचा दर काही ठरलेला होता. अशा पद्धतीनं यांनी केलेला आहे. कैद्यांना काय कॅन्टीनमधनं काही साहित्य खरेदी करायचा अधिकार असतो, पण त्याच्या लिमिट असतात. म्हणजे पूर्वी साडेतीन हजार रुपये खर एक महिन्याला साडेतीन हजार रुपयेपर्यंत खरेदी करायचा अधिकार कैद्यांना होता. म्हणजे ते नातेवाईक कैद्या जेल प्रशासनाकडे तेवढे पैसे मनी ऑर्डरनं पाठवायचे आणि त्या पैशातून ते समजा काही त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल किंवा त्यांना तिथलं जे अन्न आवडत नसेल तर फळं किंवा ड्रायफ्रूट्स अमुक तमुक खरेदी करण्याचा अधिकार होता. यांनी त्याचे कॅन्टीनचा माल एवढ्या महाग दरामध्ये खरेदी करून ठेवला आणि तो विक्रीला ठेवला की ती कैद्यांचं बजेट कोलमडून पडायला लागलं. म्हणून मग या अमिताभ गुप्ता महाशयांनी कर्जांच्या खरेदीची हे कैद्यांच्या खरेदीची खरेदीची मर्यादा साडेतीन हजारवरून दहा हजार करून टाकली. म्हणजे दहा हजार तुम्हाला देतो. आता जे अलीकडच्या काळामध्ये चांगले पैसेवाले तुरुंगात जातात ही गोष्ट खरी आहे, पण हजारो गरीब सुद्धा तुरुंगात जातातच की.
हो, बरोबर.
एक तर त्या त्यातले अनेक जण घरातला कर्ता पुरुष असतो आणि मग त्या कर्ता पुरुषच तुरुंगात गेल्यानंतर त्या नातेवाईकांनी त्याला काय द्यायचं, तोच तुरुंगात गेला, पैसा कमवणाराच तुरुंगात गेला.
हम्म.
म्हणजे इथं पैसा असेल तुम्ही जेलमध्ये आरामात जगा, पैसा नसेल तर नरक यातना भोगा. अशा पद्धतीचे ही जी काही मोडस ऑपरेटी यांनी तयार केलेली आहे ह्याला माझा विरोध आहे.
पण कॉन्ट्रॅ बर
त्यामुळं ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि यांनी खरेदीमध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे तो वसूल झाला पाहिजे, हे माझं सगळ्यात, कारण हा महाराष्ट्राच्या करदात्यांचा हा पैसा, यांच्या बापाचा पैसा नाही तो.
बरोबर. पण आता गृह मंत्रालयाचा कारभार स्वतः मुख्यमंत्री फडणवीसांच्याकडे आहे, गिरीश महाजन हे त्यांचे निकटवर्तीय आहेत. आता ही जर एक आता तुमच्या बोलण्यात मला जे डॉट्स दिसत आहेत की गिरीश महाजनांच्या जवळचा व्यक्ती, कथित तो त्यांच्या वर्तुळातला आहे, अशा व्यक्तीला कॉन्ट्रॅक्ट मिळतं की जो पतसंस्थेच्या घोटाळ्यामध्ये ऑलरेडी जेलमध्ये जाऊन आलेला आहे. त्यावेळी अमिताभ गुप्ता हे त्यांच्याकडे हा कारभार होता. आता त्या अमिताभ गुप्तांची बदली पुन्हा दिल्लीत झालेली आहे. जालिंदर सुपेकर आणि त्यांचं जे काही आहे ते संबंध ते उघड सगळे होत आहेत. तर हे सगळं एक नेक्ससच याच्यामध्ये गुंतलेलं आहे.
शंभर टक्के जास्त चर्चा व्हायला लागली म्हणून अमिताभ गुप्ताला दिल्लीला पाठवून दिलं, इथं जास्त बोंबाबोंब नको व्हायला, असंच याच्यामध्ये असू शकतं.
हम्म हम्म हम्म
आता मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट मी दोन तीन ठिकाणी माध्यमातून ऐकलं. एकदा ते म्हणाले की भ्रष्टाचार करणारा कोणी असो, माझा सहकारी असो, त्याला आम्ही तुरुंगात टाकणार, अधिकाऱ्यांना तर टाकणारच टाकणार.
हो,
त्याच्यानंतर ते असंही म्हटले की जेल घोटाळ्याचं जे कोणी पुरावे देतील ते मी बघून त्यांच्यावर कारवाई करेन, बदली म्हणजे ही कारवाई नव्हे. तेव्हा मी त्यांना मुख्यमंत्र्यांना वेळ मागितलेला आहे. मी आज उद्या मुंबईत थांबून त्यांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे आणि हे सगळे पुरावे माझे माझ्याकडे असणारे त्यांना देणार आहे आणि त्यांनी त्याची सखोल चौकशी करावी. ते जर नसेल तर मग याचा अर्थ मुख्यमंत्री कोणाला तरी घाबरतात किंवा मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे फारसं सिरियसली घ्यायचं नाही असा त्याचा निष्कर्ष काढावा लागेल.
बरोबर. आणि पतसंस्थेचा घोटाळा करणाऱ्या महिला अधिकारी भाग्यश्री नऊ टक्के होत्या, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि दुसरीकडं हे सगळे बडे अधिकारी जे आहेत ते याच्यातनं.
हो, तेही मी ऐकलेलं आहे, कारण त्या ज्या नवटक्के मॅडम होत्या त्या इमानदारीनं प्रामाणिकपणानं त्यांनी तपास केला होता, परंतु त्याची शिक्षा म्हणून त्यांना साईड पोस्टला बदली करून टाकली गेली आहे आणि तो तपास पूर्ण होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेतली गेली आहे.
हम्म हम्म हम्म
हे सारंच संशयास्पद आहे आणि अशा पद्धतीनं म्हणजे पार्टी विथ डिफरन्स असं भाजपनं म्हणायचं आणि आधी केले त्याच्यापेक्षा जास्त घाण करायची, हे याचा कुठेतरी आता भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांनी सुद्धा विचार केला पाहिजे. आंधळेपणानं आपण कुणाला पाठिंबा देतो याचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
कोर्टामध्ये काही तुम्ही पावलं टाकताय का? कारण एकदाच ही सगळी सिस्टीम जी आहे ती सुधारली पाहिजे. जसं तुम्ही म्हणताय की केंद्रीकरण केल्यामुळे सुद्धा बरेचसे मुद्दे उपस्थित झाले की त्याच्यात भ्रष्टाचाराला जास्त वाव मिळतोय, तर त्या सुधारणा ज्या आहेत ते होण्यासाठी काय?
हो, मी एक आठवडाभर वाट बघणार आहे सरकारकडून काय ॲक्शन घेतली जाते का. जर नाही घेतलं तर मी स्वतः को कोर्टामध्ये याच्या संदर्भामध्ये आता नाव काढलंयच तर मग काय होईल ते कोर्टातच होऊन दे, मग काय होऊन दे, काय व्हायचं ते, जाणार आहे कोर्टामध्ये.
हम्म हम्म
मी कोर्टात ना जाणार आहे. पहिली मागणी करणार आहे हा ठेक हे ठेके पूर्ण रद्द करा. दुसरी मागणी करणार आहे की हे पैसे जे सा जनतेचे पैसे खर्च झालेले आहेत आणि कैद्यांच्या आ, आ, अधिकारावर अतिक्रमण केलेलं आहे त्यांच्याकडून व्याजासकट ते पैसे वसूल करा, ही सुद्धा मागणी मी करणार आहे.
बरोबर. या निमित्तानं म्हणजे एक असं दिसतंय की म्हणजे तुम्ही सातत्यानं आरोप केला की पाचशे कोटींचा भ्रष्टाचार, त्याच्यावरती तुम्ही ठाम आहात की एवढा मोठा घोटाळा जो आहे तो झालेला आहे.
हो, आहे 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 पाचशे कोटीचा आहेच आणि तुम्ही कोर्टात दाखवायला तयार.
कारण
किंवा सरकारनं माझ्याकडे मागितलं तर सरकारला सुद्धा द्यायला तयार आहे मी ते डिटेल्स.
हां हां कारण म्हणजे राज्यातल्या कैद्यांची संख्या जर आपण बघितली तर जवळपास बस बत्तीस ते चाळीस हजाराच्या आसपास कैदी आहेत आणि इतक्या सगळ्या कैद्यांचं म्हणजे ऑलरेडी त्यांना एक शिक्षा एका कायद्यानं झालेली आहे, त्याच्यानंतर त्यांच्या म्हणजे जगण्याचे जे काही हक्क आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ओरबाडण्याचे प्रयत्न आहेत.
हो, झालेलीच आहे.
म्हणजे ते म्हणतात ना आपण की प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं, त्याच्यापेक्षा वाईट.
लोणी खाणं मुळात मुळात त्यांना कायद्यानं शिक्षा दिलेली आहे, बरोबर.
हम्म.
आणि काही जण असं म्हणतात की जेल कैद्यांची बाजू तुम्ही काय घेता, एकदा एकाला शिक्षा दिल्यानंतर त्याच्यावर परत त्यांना निकृष्ट दर्जाचं अन्न पुरवून शिक्षा देणार तुम्ही कोण लागून गेला, कायद्यापेक्षा मोठे आहात काय, हा माझा खरा सवाल आहे.
हां, बरोबर. आणि मुळात तिथं भ्रष्टाचाराची संधी शोधणं हेच म्हणजे काय निर्डावलेपणाचं लक्षण.
हो, हेच बरोबर नाही आहे. हो, एकदम निर्डावले म्हणजे मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं हाच असंच याचं वर्णन करावं लागेल, दुसरं काही नाही.
तुम्ही आज मुंबईत आहात, मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी प्रयत्न करताय, काय रिस्पॉन्स काय आलाय?
हो, मी शनिवार शनिवारीच मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये मा भेट मागितलेली आहे आणि मला सोमवार, मंगळवार, बुधवार दोन दिवसामध्ये, सोमवार कालची सुद्धा मागितली होती, पण त्यांची काल काय आली नाही, म्हणून या दोन दिवसात तरी मुख्यमंत्र्यांच्याकडून आणि कुठल्याही वेळी त्यांनी मला वेळ दिली तरी माझी तयारी आहे, कारण रात्री अपरात्री सुद्धा आम्ही शुद्धीत असतो, त्यामुळे काय अडचण येणार.
जवळपास दोन दशकांपासून अधिक काळ तुम्ही राजकारणामध्ये आहात, म्हणजे भ्रष्टाचाराच्या बद्दल लढणं तुमच्यासाठी नवीन नाहीये. तुम्ही शेतकरी नेते म्हणून कारखानदार आणि इतर सगळ्यांचे भ्रष्टाचार त्याच्याबद्दल बोलत असता. ज्यावेळी हा एक नवीन प्रकार कळाला, काय नेमकं म्हणजे एक राजकारणी म्हणून काय वाटलं ह्याच्याबद्दल?
मला खरं तर हा योगायोगानं प्रकार कळाला, परंतु यास हे सगळं बघितल्यानंतर मला खरंच किळस आली की की कुठं काय करावं माणसानं, कशा पद्धतीनं पैसा कमवावं आणि पैशाच्या हव्यासापोटी काय काय करावं, उद्योग करावेत त्याचा, आणि प्रशासनातल्या लोकांच्याबद्दल सुद्धा किळस निर्माण झाली आहे.
हो, हम्म.
दुसरी गोष्ट, गेल्या आठ दहा दिवसामध्ये मला इतक्या लोकांचे कडून माहिती येत गेली, म्हणजे अक्षरशः त्या पुराव्याला पायच फुटले आणि पुरावे चालत माझ्याकडं यायला लागले. म्हणजे किती यंत्रणा सडलेली आहे बघा. विशेषतः मला या गोष्टीचं म्हणजे विशेष वाटलं की काही पॅरोलवर सुटलेले किंवा क शिक्षा भोगून बाहेर पडलेले किंवा जामीन मिळालेले जे कैदी बाहेर आले ते तर अक्षरशः दिवसातनं आठ दहा फोन मला असे येतात की तुम्ही सांगताय ह्याच्यापेक्षा भयानक प्रकार तुरुंगामध्ये आहे म्हणून. म्हणजे काय चाललंय काय, एवढी यंत्रणा सडलेली असेल <clears throat> तर मग कायद्यावरचा विश्वास उडेल हो.
बरोबर.
आणि मग लोक काय कुणावर कुणाकडे दाद मागायची, मग सुपारी फाळकूट दा सुपारी घेणाऱ्या फाळकूट दादाकडे दाद दाद मागायची काय लोकांनी, म्हणजे सामान्य माणसाचं काय, हा खरा प्रश्न.
हम्म. हो, बरोबर.
आणि मग एका बाजूला आमची न्यायव्यवस्था म्हणते की नव्याण्णव अपराध सुटले तरी चालेल, पण एका निरपराधाला शासन होता कामा नये.
हो,
इथं सगळ्याच निरपराधांना विनाकारण वेठीस धरलं जातंय, ह्याचा अर्थ काय?
बरोबर. तर ही सगळी कहाणी आहे राज्यातल्या या तुरुंग घोटाळ्याची. आणि म्हणजे आता तुरुंगातल्या कैद्यांच्या बाबतीत सुद्धा हे व्हायला लागलेलं आहे. आपण आशा करूयात की केवळ एका बदलीनं दिखाऊपणाची कारवाई होऊन हा सगळा प्रश्न जो आहे तो सुटणार नाही.
आणि एक दुसरा तुम्हाला सांगतो की मी काय जवळजवळ येरवडा जेलमध्ये दहा बारा दिवस राहिलेलो आहे आणि त्यावेळी अनेक कैद्यांच्या बरोबर माझ्या मुलाखती झालेल्या होत्या.
हां, राजकीय गुन्हा तुमच्यावरती दाखल होता आंदोलनात.
हा राजकीय म्हणजे आंदोलनातला गुन्हा होता. मी काय नामवंत गुंडबिंड काय नाही आहे, आंदोलनातले गुन्हे होतच असतात नेहमी.
हां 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 हां
पण एकदा मला येरवडा जेलमध्ये राहण्याचा प्रसंग आला, त्यावेळी माझ्या हेही लक्षात आलं की तुरुंगातले सगळेच कैदी गुन्हेगार नसतात. अनेकांच्यावर लादलेलं असतं, अनेकांना खोटे गुन्हे दाखल करून अडकवलेलं असतं, राजकीय हेतून अनेकांना गुंतवलेलं असतं, किंवा अनेक पंटर असतात, गुन्हा दुसराच केलेला असतो आणि शिक्षा तिसराच भोगत असतो.
बरोबर. हम्म.
म्हणजे हे हे सुद्धा शंभर टक्के कैदी सगळ्या गुन्हेगार नसतात.
हम्म. बरोबर
मग ह्या लोकांच्या जीवाशी खेळण्याचा यांना अधिकार काय, हा खरा मुद्दा आहे.
बरोबर. आशा करूयात की आपण या निमित्तानं केवळ दिखाऊपणाची कारवाई न होता या सगळ्या प्रश्नाचा म्हणजे एकदाच सोक्षमोक्ष जो आहे तो लावला जाईल. जालिंदर सुपेकर यांच्यापासनं म्हणजे हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. आता हे चर्चेत आल्यानंतर कायमस्वरूपी त्याच्यामध्ये नेमक्या काय सुधारणा होत आहेत आणि हे जे एक नेक्सस दिसतं आहे, राजकारणी, बडे I P S अधिकारी ते स्वतःच्या सगळ्या गोष्टी साधणार आणि मग खालच्या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये अडकवलं जात आहे, तर हे एकदा थांबलं पाहिजे आणि एकदाच त्याच्या संदर्भातले जे काही आहेत कायदे ते कडक आणि पारदर्शी करून या सगळ्या घोटाळ्याचा तपास जो आहे तो जेव्हा निष्पक्षपणे लागेल तेव्हा खरे दोषी जे आहेत ते याच्यातले समोर येतील. या संपूर्ण मुलाखतीबद्दल तुमच्या सूचना काही किंवा प्रतिक्रिया असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.